अवचितवाडी.
बरं थांब ना.
थांबतो ना.
अरे काय रे अण्णा, ओ अण्णा,
चल भाऊ, चल.
अरे काय चल ना,
ए माफ करा चल भाऊ, श्याम भाऊ माफ करा भाई.
इतका उशीर असतो कुठं?
चुकलं चुकलं, ए माफ माफ कर दे.
यार यार आपला काय, आपला काय, चल.
ए भाई भाई चुकलं चुकलं, झाला उशीर झाला थोडा, चुकलं बाबा.
किती उशीर आता रे?
घे घे तेवढं.
आणि ते पुढच्या उशीर नाही करायचा.
नाही नाही, अरे
आणि ते कोंबडीचं काय केला?
कापून आणून देतो ना तिथं घरी, थेट कापून थेट घरी आणून देतो. हे एवढं.
पार्सल देते ते, चल बस.
हा बाई बाई देतो.
लवकर जायचं काय? पुढच्या उशीर नाही करायचा.
नाही नाही नाही,
हा चल जा, चल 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 चल. योगी व्यवस्थित चोप.
हा. हा.
हा बरं वाटतंय.
अय नेट जाप चल. अरे नेट कळतंय का तुला?
मालिश करू का?
हा कर कर, चल हळूच.
वा.
हा मस्त कर एकदम. चायला डोक्याला लय टेन्शन आहे.
अरे आणतो काय? आण नको.
अरे चांगली कर जरा योग्या.
हा चालू आहे ना.
हा गाणं म्हण जरा, चंपी कर जमके.
चंपी करू झमक.
बारे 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 मस्त.
एवढंच येते.
अरे काय योग्या, पिक्चर पास झाला जरा.
बघन बघन आता बघत.
मग आईला घशाला पाणी पाज रे थोडं योग्या.
पाणी का?
नेट नेट. ए अरे मोडी तो काय?
बास का?
दे ना अजून.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
अरे काय तुला काय अकलीचा पत्ता आहे का नाही रे?
ते ना घाबरून झालं ते शर्टवर पडलं.
अरे घाबरतो तरी काय तू भाईच्या गँग मध्ये ना.
हवा फुकून सुकी तो शर्ट. थांबा.
काय फुकीतो. चल मालिश कर, मालिश कर, चल.
हा.
अय ठीक आहे, जेवायची वेळ झाली का नाही? चल नेट. पाहतो काय? हळूच उचल, हळूच.
हा भारी वाटतंय.
चल.
साहेब जेवायची वेळ झाली.
अरे जा ना मग.
झाले का?
बास का मग?
चल नेट.
जाऊ का साहेब?
हा चल. हा एकदम हा मस्त पैकी, जास्त स्पायसी नको काय.
हा.
हा अरे भाय, ए जालू भाय, अरे पोटात कावळे वाढायला लागले.
<laughs> काय बोल.
कधी येते ती बाई?
अरे येईल ना, एवढी काय घाई आहे?
सांगत जा तिला टायमावर यायला रे.
ते बघ बाई आली.
काय काय बाई, आणि एवढूसा डबा.
हा
अहो भाजीला काहीच नव्हतं, संध्याकाळी आणेल ना लय मोठा डब्बा.
अरे आता आमच्या अर्धा पण नाही झाला जालू भाऊचा पोट भरणार त्याच्यामध्ये.
<laughs> मग
आणि जरा टायमावर यायचं ना, हातात घड्या घालते ना तू.
बंद पडलेली ती,
अरे शेल टाक ना मग.
चार्जिंग करावं लागतं त्याला.
अरे ते असते काय चार्जिंग बेचे कर जरा ते.
अरे तेच ते. अरे हे बघ.
काय भाई, काय जाणार वाटलं का तुला? रोज ते शेपूची भाजी, पालकाची भाजी, मेथीची भाजी, जरा काय चिकन मटन अंडी आणत जाणार जरा.
तुझ्या बापाने कोंबडा दिला होता का?
अय आवाज.
आवाज हळू.
तुमच्या पप्पांनी कोंबड्या नव्हत्या दिला ना आणून, मग भाजीपालाच आणला होता.
बापाच्या नंतर डायरेक्ट पप्पावर आली तू तर.
हा का बोलते?
हा व्यवस्थित बोलायचं आपल्याशी. आणि त्या अण्णाने दिलं नाही का आणून कोंबडी कापून तुला? त्या अण्णाकडे बघावं लागेल रे, मग आपल्याला तर बोलला कापून बिपून लगे पोच करतो.
अरे जाऊ ना मग, संध्याकाळी घेऊ त्याची गाठ.
त्याची ना टांगच कापतो.
टांग कापल्यावर कशी कोंबडी आणून देईल तो.
गेले का पायावर लंगडत लंगडत आणून.
<laughs>
जाऊ का मी?
हा ये चल, आणि वेळेवर अन्नाचा डबा.
चल दोन आणत जा भरून. अरे माग पाती बाई खुशाल.
जाऊ दे रे, दे सोडून, चल हाय ते खा ये.
त्याला कंटाळा यायला लागला.
हा ना ए गाडी थांबव रे, बंद कर रे गाडी.
ए अरे गाडी कशाला थांबवली?
अरे पाय चालून चालून कंटाळा आला रे, फाट्यावर जायचं तर मग गाडी नको का?
अरे आपल्याकडे नाही का गाडी?
आपल्या गाडीत पेट्रोल संपलाय, कोण टाकणार?
ते बी घर आहे.
ए चल चल,
चल नेक. ए अरे चल नेक गाव स्टँडला चल.
गाडी पोहोच होईल चल.
हा हा
ए बोलायचं नाही पोटपोट, चल गाडी मिळेल नाही तर मग तिकडं विकून टाकू चल.
अल्ला गुरख तर राव साला.
हा अरे त्याची पिशवी पण राहिली, जाऊ दे काय करायचं आपल्याला.
हा जाऊ दे मरू दे, चल देव फेकून तिकडे.
त्याला गावात काय इज्जत बिज्जत आहे का नाही आपली?
<laughs> झालो हवेला मग पूर्ण झाला.
deputy
होय
नेट नेट नेट.
श्याम भाई, जालू भाई, पाहिलंच नाही तुम्हाला.
बघून नाही बघितलं सारखं करतो रे.
नाही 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 नाही, पाहिलंच नाही तुम्हाला. बोला ना काय.
आता हिंडत नाही इकडे तिकडे.
नाही आता घरचं काम लय असते जाले भाई.
काय भाई करतो, या महिन्यात हप्ता ना दिला,
हा ना,
हा हप्ता
चरबी वाढली वाटत.
देईन ना हप्ता. या महिन्यात पगारच नाही झाला डेअरीचा.
काय पगार नाही झाला,
देईन ना तुम्हाला. जाले भाई, तुम्हाला मी कधी विसरतो का?
नाही.
आले लगेच देऊन टाकेत तुम्हाला.
चौकात दुकान चालवायचंय का?
नाही चालवायचं नाही.
<laughs>
श्यामी भाईला सांगा ना तुम्ही, पुढच्या ह्याच्यात हप्ता देऊन टाकेन तुमचा मी.
काय सांगा. इलेक्शन जवळ आले, लक्षात ठेव.
देतील देतील. हा
नाही तुमच्या कृपेमुळेच इलेक्शन हे होतंय दरबारला जालेबाई.
गावातला वारा फिरून टाकेन सगळं.
नाही नाही नाही, तसं नका करू जालेबाई. चल ना सांगा ना जालेबाई, श्यामबाईला सांगा, तसं करू नका.
पैसे काढा चला.
हप्ता द्यायचा दे, नको नको डोळे मोडू, माहिती आहे मला पैसे.
इथं बसू का?
काय काय
बसू.
बसा ना साहेब.
काय बसा ना, आपल्या बसायचं हे का त्याची?
काय
ए काय बेकार वाटलं काय?
अरे आज आज
झालं भाई, मला घरी खर्चायला नाही, तो लेकरा बाळा उपाशी येत.
सांगू नका ते, काढ ते बघ बंडल बघ.
<laughs>
हा
तरी 500 कमी दिले बरं का.
गरीबाला एवढं छळीत नका जाजो.
हा राहू दे राहू दे, चल.
येऊ का? येतो, लक्ष राहू द्या.
हा लक्षात ठेव. हा
पुढल्या महिन्यातल्या टायमाच्या आत आणून द्या.
ए चिंट्या, कलेक्शन झालं ना सगळं? रॉकी ते बारचं घेतलं ना पेमेंट? हा देतात ना सगळं व्यवस्थित?
दादा, थोडं बांधायचं बघा ना, थोडं बांध कोरलं माझं.
अरे जरा मोठ्याने बोल ना, कानापर्यंत पण ऐकू या ना माझ्या.
हो दादा, थोडं बांधायचं बघा ना, तेवढं माझं बांधायचं द्या करून.
बांधाचं कुठल्या?
माझा बांध कोरला एका जणांनी, तेवढं द्या की करून माझं.
अरे कोणी कोरलाय बघ, डुकराने का का.
अरे अरे का आता हे काम पण आपण बघायचे का रे आता?
<laughs>
हो द्या की करून, तेवढं द्या.
पैसे लागतील. हा
मग
हो देऊ ना, देऊ ना.
हा 10,000 रुपये लागतील.
दादा थोडे कमी घ्या ना,
हा
हा कशाला आला मग आमच्याकडं?
थोडे कमी घ्या हो.
कमी नाही तेवढं लागेल.
ए कमी असले तर चल निघ.
ए
हो देतो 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 करून, द्या तेवढं करून.
ए चिंट्या, तुम्ही दोघं जण जा आणि त्याचा काय प्रॉब्लेम आहे ना थोडा मॅटर सॉल्व्ह करून द्या. आणि गरज पडली ना ज्या आईला घोडा गाडा दाखवा त्याला.
<laughs>
आता रॉकी बारी घेऊन जातो ना.
चालताय रॉकी, जा तुम्ही चौघं पण जा, चला.
रॉकी यांच्या जा.
हा कलेक्शन नंतर बघा. आणि तेवढं झालं का पेमेंट पोरांकडे देऊन टाक.
हा दादा देतो देतो.
हा चल ये.
चल
ओके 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 दादा.
हा चल, बाकी ओके ना रॉकी सगळं? हा एवढं द्या मॅटर सॉल्व्ह करून.
सुसतार है
मस्त जिंदगी चल रहा है अपनी भाई.
अपने को. <laughs> आगे से देख, deputy अपने को मारने को आला है.
दांडा घेऊन आला अण्णा आपल्याला मारायला, त्याला माहित नाही आपल्याकडं.
चल घोड़ा निकाल.
अरे घोडा तर धुवायला दिला ना.
अरे वो नहीं, ठोकने का ठोकने का.
ठोकने का घोडा? घोडा नाही भाई,
मग आता काय करने का?
अत्ता बूट निकाल के भागने का.
अरे डॉन है ना इधर. लागत आहे deputy, आयो deputy नगडा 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 लय लागत लय लागत.
कम आडत रे खायसावनी, कम आडत एवढा झोपात? काय झालं?
काय नाही, सापान पडलो होतं.
सपन पडलं होतं मग माझ्या नावाने कम आडत सपनात?
तुम्ही दोघं आम्हाला आणि श्याम्याला हानीत होते आणि आम्ही दोघं डॉन झालतो.
कमून बघितलं का अण्णा, झोपात डॉन झालता, झोपात डॉन झालता.
नको ना.
डचकलं ना आमचं काळीच बाहेर यायचं राहिलं, हातभरची अन्नाची बाहेर आली ती, इतक्या मोठ्या आलता. नाला घेत राहू अण्णा. हा बेकार यांच्या झोपले जवळ सगळं नाही बसायला पाहिजे.
अरे मला स्वप्न घेऊन येतो का तू?
चला त्याला जाय घरी घेऊन, बावचळायला लागलं.
अ deputy,
काय पाहिलं स्वप्न?
काय सांगू श्याम्या तुला, अण्णाकडे आपण लगेच गाडी गेलो दोघं छापकी साथ.
हा
हा उतरला का तू? खाट काटान वाटा दिल्या 500 500च्या अण्णा व्हायला.
काय सांगतो तो? आणि सुगंधाबाईकडे गेलतो का?
अरे बघ आता ती Sugandha आहे ना, डबा घेऊन भरून यायची.
काय सांगतो आपल्याला?
नादच कारण नाही, रोज एक डबा आणायची.
आणि deputy ने आणलं नाही का आपल्याला मग?
हा अरे deputy ला मग deputy पाया पडत आता, पाया दोघांच्या मी पाया पडून 500-500 रुपये दिले आपल्याला.
काय सांगतो? अयो चायला जाऊ दे, स्वप्नात का व्हायला इच्छा पूर्ण झाली.
येड आहे का काय रे तू? घोडा कुठे विसरला होता आपण, कायला पळाला असतो दोघं बी.
कोणता घोडा?
अरे घोडा ठोकायचा मग स्वप्नात.
आपल्याकडे घोडा बी होता.
आईला मोठे डॉन चालतो आपण चाल.